लोकसभेच्या निवडणुकीत केलेल्या आरोग्य क्लिनिकांच्या आश्वासनांची केली जिजाऊने वचनपूर्ती. शहापूर तालुक्यातील वासिंद, आसनगाव, खर्डी, किन्हवली विभागात मोफत आरोग्य क्लिनिकचे उद्घाटन. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान निलेश सांबरे यांनी मोफत आरोग्य क्लिनिक उद्घाटन करून देण्याचे आश्वासन शहापूर तालुक्यातील जनतेला दिले होते. या आश्वासनाची वचनपूर्ती करत भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई पानवे यांच्या वाढदिवसानिमित्त भिवंडी मुरबाड ग्रामीणसह आज शहापूर तालुक्यातील आसनगाव, खर्डी, वासिंद आणि किन्हवली या ग्रामीण भागातील गरजू लोकांच्या सेवेसाठी मोफत चार आरोग्य क्लिनिकांचे उद्घाटन मोनिकाताई पानवे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आरोग्य क्लिनिकचा ग्रामीण भागातील गोरगरीब रुग्णांना फायदा होणार आहे. या उद्घाटन प्रसंगी भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका पानवे, शहापूर जिजाऊ संघटना तालुका अध्यक्ष हरेश पष्टे, प्राचार्य डॉक्टर प्रकाश भांगरत, माजी सभापती पद्माकर वेखंडे, जिजाऊ संस्था तालुका अध्यक्ष सुदर्शन पाटील यांच्यासह जिजाऊचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिजाऊ क्लिनिकचा शुभारंभ आपण तेवीस तारखेपासून केलेला आहे. आज शहापूरमध्ये केला, त्या दिवशी क कल्याणमध्ये केला तेवीस तारखेला. त्या जे वचन दिलं होतं, तर स- शहापूरकरांनी जेव्हा वोट दिलं ते सांबरे साहेबांना दिलेले आहे. तर सांबरे साहेब निवडून आले नाही आले, पण शहापूरकरांचा विश्वास हा सांबरे साहेबांवर आहे. त्याच्यामुळं वचनपूर्ती ही झालीच पाहिजे, म्हणून वचनपूर्तीला सुरुवात झालेली आहे.
आज आपण शहापूर तालुक्यात वासिंद असो, आसनगाव असो, खर्डी असो आणि हा चौथा आपला किन्हवली येथे चा- चार क्लिनिक ओपन ओपनिंग केलेलं आहे. याच्या पुढेही आणखी क्लिनिक ओपन करण्याचं मानस आहे, परंतु प्राथमिक पहिल्या टप्प्यामध्ये हे चार आरोग्याचे क्लिनिक आपण चालू केलेले आहेत.